नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी दिसत आहे बाप्पासाठीची दुर्वांची कंठी कशी विणायची हे आज आपण शिकणार आहोत. विणायला सोपी आहे, एक नवीन प्रकार आहे. ही कंठी म्हणून तर तुम्हाला वापरता येईलच, त्याचप्रमाणे याचा उपयोग इतर डेकोरेशनसाठी, फोटोला घालण्यासाठी वगैरे, तसेच रांगोळी वगैरे म्हणून सुद्धा वापर करता येईल. तर विणकाम एक उपयोग अनेक यामधलाच हा एक प्रकार आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी पहिल्यांदा हा जो ग्रीन धागा आहे दहा एक ग्रॅम असा बाजूला काढून ठेवायचा आहे, किंवा दुसरा जर गुंडा असेल त्याच कलरचा तर तोही चालेल, कारण आपल्याला इथे दोन धाग्यांनी विणायचं आहे. यासाठी या नऊ नंबरच्या म्हणजेच three point seven five M एमच्या सुया आहेत, फोर प्लायचा धागा आहे. दिसत असेल तुम्हाला ह्या दोन सुयांवर एकत्र टाके घातलेले आहेत. हे पहा, टाके थोडे सैल हवे आहेत म्हणून याप्रमाणे घातलेले आहेत. आता एक सुई यातली अशी काढून घ्यायची आहे. असे सैल टाके घालायचे किंवा तुम्ही सैल टाके घातले तरी चालतील. सुईवर पंचावन्न टाके घातलेले आहेत. त्यानंतर हा जो दुसरा धागा आहे इथे असा इथून काढायचा. हा ह्या दोन धाग्यांची इथे अशी गाठ घालून घ्यायची आहे की इथे हे दोन धागे असे तयार होतील. थोडक्यात पहिल्या दोन ओळी या दोन पदरने विणायच्या आहेत. आता याप्रमाणे विणायचं. पहिला टाका सुलट विणायचा आहे. हा टाका काढायचा नाही, हा धागा असा आत घ्यायचा, अंगठा असा ठेवायचा, अंगठ्याला असा वेढा द्यायचा आणि या दोन सुयांमधून काढायचा. म्हणजे इथे असा हा लूप तयार होतो. त्यानंतर हा लूप असाच इथे धरून ठेवायचा आणि हा जो टाका आहे त्यातून पुन्हा पाठीमागून सुलट एक विणायचा याप्रमाणे, आणि मग टाका काढून टाकायचा. हे पहा, म्हणजे एकाचे दोन टाके आपण केलेले आहेत आणि हा लूप आलेला आहे. आता हा जो पहिला टाका आहे, हा जो पहिला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा याप्रमाणे. हेच रिपीट करायचं आहे प्रत्येक टाक्यासाठी. पहिल्यांदा टाका सुलट विणायचा, तो टाका हा काढायचा नाही, दोन सुयांमधून धागा आत घ्यायचा, अंगठ्याला असा वेढा द्यायचा आहे, पुन्हा धागा दोन सुयांमधून बाहेर काढायचा आणि इथे पकडून ठेवायचं आणि हाच टाका पुन्हा पाठीमागून सुलट विणायचा, की एका टाक्यातून आपण दोनदा विणलेला आहे आणि हा खाली असा लूप तयार होत झालेला आहे. पाठीमागचा जो टाका आहे तो याच्यावरून असा काढून टाकायचा. यासाठी हे सैल टाके घालावे लागतात. सगळे टाके याचप्रमाणे लूप घेऊन विणायचे आहेत.
याप्रमाणे सगळे टाके आपण विणून घेऊया. हे पहा, याप्रमाणे ही पूर्ण ओळ आपण विणलेली आहे. हे याप्रमाणे दिसणार आहे. ही सुलट बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. आता एक पूर्ण ओळ सुलट विणायची, दोन धाग्यांनीच विणायची आहे. हे पहा, एक ओळ पूर्ण सुलट विणून घ्यायची, दोन धाग्यांनीच विणायचं आहे. ही ओळ पूर्ण करून घेऊया आपण. एक ओळ विणून झालेली आहे. आता यातला एक धागा कुठलाही कट करून टाकायचा आहे. आता एकच धाग्याने विणायचं आहे. हा धागा जो कट केला त्याची पुन्हा इथे गाठ घालून टाकायची. आता या एक धाग्याने दोन ओळी सुलट विणायच्या आहेत. तर दोन ओळी सुलट विणून घेऊया आपण. दोन ओळी सुलट घालून झालेल्या आहेत. आता आपण सुलट बाजूलाच आहोत. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा आणि या टाक्यावरून हे दोनही पाठीमागचे टाके काढून टाकायचे. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा, पाठीमागचे हे जे दोन टाके आहेत ते काढून टाकायचे. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे धागा असा कट करून टाकायचा आहे. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हाही टाका बंद होऊन जाईल. तर याप्रमाणे आणखीन एक पट्टी अशी तयार करून घ्यायची. अशा दोन पट्ट्या आपल्याला लागणार आहेत. हे पहा, हे जे धागे आहेत ते आता असे कट करायचे आहेत. यामधून अशी ही कात्री घातली की असं हे जरासं ओढायचं आणि ते शेवटच्या टोकाला कट करायचं. हे बघा, याप्रमाणे याप्रमाणे हे सगळे असे लूप कट करून घ्यायचे. हे याप्रमाणे असं सगळं ओपन करून घ्यायचंय. गणपतीची जी कंठी आहे त्यासाठी आपण आता फुलं विणायची आहे. सुईवर अकरा टाके घातलेले आहेत. तर या अकरा टाक्यांवर एक ओळ पूर्ण सुलट करून घ्यायची. प्रत्येक वेळी हा जो धागा आहे छोटासा त्याच्या खालून हा विणायचा धागा घ्यायचा, म्हणजे मग तो धागा तिथे आपोआप लपला जाईल.
एक ओळ सुलट विणली. आता टाके बंद करून घ्यायचे. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा सुलट विणायचा. हे पाठीमागचे दोन टाके त्यावरून काढून टाकायचे. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा, पाठीमागचे दोन टाके त्यावरनं काढून टाकायचे. सगळे टाके बंद झालेले आहेत. सुई काढून घ्यायची. हा इतका इतका धागा असा कट करायचा. हा धागा या उरलेल्या टाक्यातून काढला की हा टाका बंद होऊन जाईल. हे बघा, हे याप्रमाणे तयार झालेलं आहे. ही सुलट बाजू आहे, टाके बंद केलेली दिसत असेल तुम्हाला. हा जो धागा आहे तो असा या इकडच्या अशा होलमधून काढायचा. हे पहा, असं जवळ आणायचं. हे बघा, हे याप्रमाणे दिसेल. ही फुलं ज्याप्रमाणे याला आपण शिवलेली आहेत त्याचप्रमाणे शिवायचं आहे. तर याच धाग्याने ही बाहेरची बाजू याप्रमाणे हे फूल ठेवायचं आणि इथेच याच धाग्याने एक दोन चार टाके घालून घ्यायचे त्याला. ही जी शिवलेली बाजू आहे ती या बाजूला आली पाहिजे आणि या बाजूला ही शिवलेली बाजू या बाजूला येईल, म्हणजे दोन्ही बाजू या सारख्या दिसतील. हे असं पकडायचं आणि त्यानेच तिथे असं शिवून टाकायचं आहे. इथे टाके घालून टाकायचे आहेत. हे बघा, हे इथे असं मग बसून जातं. त्यानंतर हा जो राहिलेला धागा आहे त्याने इथे पाठीमागच्या बाजूला अशी गाठ घालून टाकायची. हे बघा, हा असा धागा इथे संपून टाकायचा. हे बघा, ही व्हाईट फुलं सुद्धा बनवून घ्यायची. दोन्ही फुलं एकसारखीच बनवलेली आहेत. ती एकाआड एक अशी शिवत जायची. इथून असं हे घ्यायचं पहिल्यांदा. हे बघा, अगदी सोपी आहेत ही शिवायला वगैरे. इथे याच धाग्याने टाके घालायचे. चार एक टाके घातले की ह्याला पुरतात. हे बघा, ही अशी सगळी फुलं आपण शिवून घेऊया. तर एकाला साधारणपणे ही सात फुलं लागतात आणि ही सहा फुलं. तर याप्रमाणे आणि मध्ये अशी सगळी फुलं एकदा विणून घ्यायची. लक्षात ठेवायचं आहे, हा भाग असा बाहेरच्या बाजूला येईल, ही अशी कंठी असणार आहे. तर ही या बाजूने लावायची, ही या बाजूने लावायची, एवढंच बघायचंय यामध्ये. सगळी फुलं आपण याला शिवून घेऊया. याप्रमाणे ही सगळी फुलं आपण शिवून घेतलेली आहे. खाली इतका इतका भाग रिकामा आहे तो पहिल्यांदा इथे बंद केलेला धागा वगैरे आहे हा, त्याने इथे एक दोन टाके घालून घेऊया आणि त्याच्यावर नंतर फूल लावायचं आहे, म्हणजे ते मध्ये येईल.
अशी दोन फुलं घ्यायची आहेत. हे फूल इथे बरोबर मध्ये असं शिवून टाकायचं आहे. पहिल्यांदा हे रेड जे फूल आहे ते बरोबर असं इथे व्हाईटला मध्ये शिवून टाकायचं. हे बरोबर ह्या दोनच्या मध्ये असं ठेवायचं. इथे पण दोन चार टाके घालून टाकायचे. इथे आधी गाठ घालून घेऊया एक या ग्रीन याची आणि ह्या व्हाईट याची. थोडक्यात इथे एक दोन चार टाके घालून घ्यायचे आहेत ते आज धाग्याने. वेगळा धागा आपण लावायचा नाहीये इथे. हा जो रेड धागा आहे त्याने सुद्धा एक दोन टाके इथे घालून टाकायचे, म्हणजे तो धागाही संपेल आणि ते व्यवस्थित तिथे बसेल. यासाठी या अशा इकडे दुर्वा आहेत तर त्या थोड्या या अशा करून घ्यायच्या. अशा प्रकारे आपली ही दुर्वांची कंठी तयार झालेली आहे. गणपतीच्या गळ्यात घातल्यावर ही खूप सुंदर दिसते. इथे तुम्ही असं याने बांधायचं आहे गणपतीला पाठीमागे. ही व्यवस्थित बसते, दिसते ही अगदी भरगच्च अशी छान दिसते. खऱ्या दुर्वांची बनवतो त्याचप्रमाणे ही दिसते. एक नवीन प्रकार आहे हा. तर आशा आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.